नाशिक ग्रामीण पोलीस अधिक्षकपदी विक्रम देशमाने, शहाजी उमाप यांची बदली। नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांची मुंबईत अपर पोलीस आयुक्तपदी बदली करण्यात आली आहे. गृह विभागाने भारतीय पोलीस सेवेतील व राज्य पोलीस सेवेतील 44 अधिकाऱ्यांच्या बुधवारी दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी बदल्या केल्या. त्यात शहाजी उमाप यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी ठाण्याचे अधीक्षक विक्रम देशमाने यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil यांची बदली केली असून त्यांचा पदभार दत्तात्रय कराळे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. नाशिकचे अधीक्षक शहाजी उमाप यांच्याकडे मुंबईतील विशेष शाखेच्या अपर आयुक्तपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे, तर त्यांचा पदभार विक्रम देशमाने यांच्याकडे देण्यात आला. देशमाने यांनी याआधी 2012 ते 2013 या कालावधीत नाशिक ग्रामीणमध्ये अपर पोलीस अधीक्षक पदाची जबाबदारी सांभाळली होती. त्यामुळे त्यांना नाशिक ग्रामीणची माहिती असल्याने आगामी निवडणुकीत पोलिसांना त्याचा जास्त फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नाशिक परिक्षेत्राच्या विशेष पोलीस महानिरीक्षकपदी ठाणे शहरात सह आयुक्त दत्तात्रय कराळे यांची नियुक्ती केली आहे. कराळे यांनी याआधी 2016 ते 2017 मध्ये नाशिक शहरात गुन्हे शाखेचे उपआयुक्त म्हणून जबाबदारी सांभाळली होती. तसेच डॉक्टर BG Shekhar Patil यांची नियुक्ती अद्याप पदस्थापना दिलेली नसून त्यांच्या नियुक्तीचे स्वतंत्र आदेश काढण्यात येतील असे गृह विभागाने म्हटले आहे.